नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. महत्त्वाचा अनेक टाकणारा विषय समजून घेणार आहोत. आपण अनेक ठिकाणी ऐकलं असेल, देवघरात यंत्र ठेवू नये. कुबेर यंत्र, श्रीयंत्र, शनी यंत्र घरात ठेवणं म्हणजे देवघरात ठेवणं धोकादायक असतं. पण खरंच असं आहे का? यंत्र म्हणजे नेमकं काय आहे? त्याची शक्ती इतकी जास्त असते का ती आपण सांभाळू शकत नाही? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण सोप्या पद्धती आणि शास्त्रानुसार सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे सामान्य माणसासाठी सर्वात सुरक्षित उपाय. सर्वात आधी समजून घ्या, यंत्र म्हणजे देव नाही. यंत्र म्हणजे ऊर्जेचं केंद्र असतं. मंत्र, विशिष्ट रचना आणि विधी यांच्या माध्यमातून यंत्रामध्ये एक विशिष्ट प्रकारची शक्ती जागृत केली जाते. मूर्ती किंवा फोटो हे भावनेवर चालतात, पण यंत्र हे नियम, शिस्त आणि साधनेवर चालतं. म्हणजेच जिथे मूर्ती प्रेम मागते, तिथे यंत्र जबाबदारी मागतात. देवघरात यंत्र ठेवू नये असं का सांगतात? आता मुख्य मुद्द्यावर येऊ. यंत्राची ऊर्जा खूप तीव्र असते. श्री यंत्र, कुबेर यंत्र, शनी यंत्र आणि अन्य प्रकारचे यंत्र ही साधारण यंत्र आहेत, पण ही साधना यंत्र आहेत, यांना साधना लागते. याचा अर्थ असा की रोज पूजा, ठरलेला मंत्र, शुद्धता, नियमबद्ध जीवन हे सगळं पाळणं खूप आवश्यक असतं. सामान्य माणसाला हे रोज जमेलच असे नाही. पूजा थांबली तर यंत्र निष्क्रिय होत नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. अनेक लोकांना यंत्र आणतात, सुरुवातीला 4-5 दिवस पूजा करतात, मग हळूहळू दुर्लक्ष करतात. पण यंत्र असं नाही की पूजा थांबली की ते काहीच करत नाही. ऊर्जा अस्थिर झाली तर मन बेचैन होतं. घरात विनाकारण ताण तणाव वाढतो, झोप लागत नाही, नकारात्मक ऊर्जा वाढतात. हे अनुभव आपल्या लोकांना आलेले असतात. प्रत्येक यंत्र प्रत्येकासाठी नसतं, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. जसं प्रत्येक औषध प्रत्येकाला चालत नाही, तसं प्रत्येक यंत्रही प्रत्येकासाठी नसतं. कुंडली, ग्रहस्थिती, मानसिक क्षमता हे पाहून यंत्र दिलं जातं. त्याच्यासाठी मंत्र दिला जातो, साधना दिली जाते, नियम सांगितले जातात. उगाच कोणतेही स्वतःहून यंत्र आणू नका, त्याचा फायदाही होणार नाही, उलट तुमचे नुकसान होईल. मग देवघरात काय ठेवावं? मैत्रिणींनो, देवघरात सर्वात सुरक्षित आहे देवाची मूर्ती, देवांचे फोटो आणि त्यांच्यासमोर आपण केलेलं नामस्मरण. कारण हे सगळं भक्तिभावावर चालतं, कठोर नियमावर नाही. कारण देव आपली श्रद्धा, आपला भाव, आपलं प्रेम बघतात, पण यंत्रामध्ये देव नसतात. देवाची प्रचंड शक्ती असते, जी मंत्रांनी साधनेनी अभिमंत्रित करून टाकलेली असते. मग ती आपल्याकडून सांभाळणं कठीण असतं. त्याच्यासाठी व्यवस्थित मांडणी करून केलेली साधना, नियम आणि मंत्रोच्चार असतात, जे त्या ऊर्जेला सांभाळून ठेवतात. आपल्याकडून थोडीसुद्धा चूक झाली तर मग विघ्न, अडथळे, अशुभ गोष्टी, आपल्या घरात भांडणे, ताणतणाव, वाद असे हे होतात. देव म्हणतात मी भाव पावतो, विधी नाही. जर तुमची इच्छा असेल तर ही यंत्र ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण नियमाचे पालन करून साधना लागते, नियम लागतात आणि मंत्र जप लागतात, तरच तुम्ही यंत्र ठेवावेत. नाहीतर देवघरात कोणतेही यंत्र ठेवू नये. जर तुमच्याकडून सेवा पूर्ण होत असेल तर ठेवा. त्या त्या देवांच्या मूर्ती, फोटो ठेवा, पण यंत्र ठेवू नका. आपल्या सर्वसामान्य माणसासाठी आपले देव फोटो किंवा मूर्तीच योग्य आहे, कारण की आपल्या वेळेनुसार आपण भक्तिभावाने पूजा अर्चा करू शकतो. पण यंत्राचं तसं नाही. तुम्हाला त्या यंत्राची पूर्ण व्यवस्था करायची येत असेल तर तुम्ही यंत्र ठेवू शकता. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.